हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा मराठी मनाचा. संपादक अरुण आंधळे पाटील. पहा स्पेशल रिपोर्ट पारनेर तालुक्यातील अंधा कानूनचा. पारनेर तालुक्यातील भ्रष्ट पोलिसांच्या व तहसीलदार कार्यालयातील भ्रष्ट प्रवृत्तीच्या आश्रयाने गुन्हेगार बिनधास्त झाले आहेत. पारनेर तालुका गुन्हेगारीच्या काळ्या विळख्यात सापडला आहे. अवैध धंदे, खडी, वाळू तस्करी, जुगार, मटका, गुटखा, लॉजिंग बोर्डिंगमधील वैश्य व्यवसाय, चोऱ्या, गारगोटी डायमंड तस्करी, वृक्षतोड, गावठी दारू आणि बेकायदा व बनावट दारू विक्रीने कळस गाठला असून स्थानिक पोलीस यंत्रणा सर्व काही डोळेझाक करून नव्हे तर थेट गुन्हेगारांना पाठीशी घालून त्यांच्या काळ्या कारवायांना खतपाणी घालत आहे. समाजाचे रक्षक म्हणवणारे पोलीस भक्षक बनले आहेत. त्यांना गुन्हेगारांच्या काळ्या पैशाची नशा चढली आहे का, असा थेट सवाल नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. नगर कल्याण महामार्गावर वसलेले टाकळी ढोकेश्वर हे मोठे बाजारपेठेचे केंद्र आहे. जवळपास चाळीस गावांचा संपर्क इथे असतो. येथे शाळा, महाविद्यालये आणि इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. गुन्हेगारीने या परिसराला विळखा घातला आहे. वाळू तस्करीचे ट्रॅक्टर आणि ट्रक रात्रीच्या अंधारात बिनधास्त फिरतात. दारू विक्रीचे अड्डे ठिकठिकाणी थाटलेले आहेत. हे सर्व काही पोलिसांच्या आशीर्वादाने चालते. माध्यमांमधून आवाज उठवला तरी पोलीस आणि महसूल प्रशासन झोपेचे सोंग घेऊन बसले आहे. हे निष्काळजी अधिकारी गुन्हेगारांच्या पगारीवर चालतात का? त्यांना वरपर्यंत हप्ते द्यावे लागतात का? तालुक्यातील लोक प्रतिनिधी तोंडावर बोट हाताची घडी असे वागत आहेत, कारण हे बेकायदा धंदे करणारे त्यांचे पंटर किंवा कार्यकर्ते आहेत. स्थानिकांच्या चर्चेनुसार पोलीस गुन्हेगारांसोबत पार्टनरशिपमध्ये आहेत, अशी स्थिती आहे. हा भ्रष्टाचाराचा कळस आहे, जिथे कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक झाले आहेत. या गुन्हेगारीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. हे सर्व घडते ते पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे. स्थानिकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, कठोर कारवाईची मागणी केली, पण तरीही शांतता. हे पोलीस प्रशासन कधी स्वच्छ होणार? पोलीस प्रशासन गुन्हेगारांचे साथीदार असल्याचा आरोप आता सिद्ध होत आहे. नागरिकांना न्याय मिळावा म्हणून आवाज उठवणे गरजेचे आहे. भ्रष्ट यंत्रणा उखडून फेकण्याची वेळ आली आहे, अन्यथा गुन्हेगारीचा हा कहर आणखी वाढण्याची शक्यता आहे. भ्रष्ट पोलीस अधिकारी गुन्हेगारांचे मित्र बनले आहेत. पारनेर पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या टाकळी ढोकेश्वरमध्ये पोलीस अधिकारी हे गुन्हेगारांना आश्रय देतात. गुन्हेगार हे जसे त्यांचे भाऊ आणि मित्रच आहेत, अशा पद्धतीची वागणूक पोलिसांकडूनच गुन्हेगारांना दिली जात आहे. ही मोठी शोकांतिका असून त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तींवरच गुन्हेगारांचा वचक निर्माण झाला आहे. पोलीस प्रशासन हे गुन्हेगारांच्या हातातील बाहुले झाले आहेत का? या सर्व प्रकाराला कुणाचा राजाश्रय आहे हे पण पुढे येणे गरजेचे आहे.
अधिकाऱ्यांचा हप्तेखोरीत सहभाग. तालुक्याच्या उत्तर भागात मुळा व मांडोहळ नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी सुरू आहे. देसवडे, मांडवे, पळशी, वनकुटे, वासुंदे परिसरात हा गैरप्रकार जोरात चालत आहे. चार प्रशासकीय अधिकारी होमगार्डच्या माध्यमातून हप्ते गोळा करत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाळू तस्करीमुळे नदीपात्रांचे नुकसान होत असून टाकळी ढोकेश्वर परिसरात गुन्हेगारी वाढत आहे. पर्यावरण सुद्धा धोक्यात आहे.